Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
तुम्ही कमाल आहेत लंके साहेब. आता मला एक गोष्ट सांगा, आता तुमच्या जिल्ह्यामध्ये मी तुम्हाला राज्याचा विचारणार, कारण त्याच्यातूनच राज्याचे प्रश्न निर्माण होणार आहेत. ह्या माझ्या प्रश्नातून ज्याच्याकडे आपण शिंदे साहेबांनी तुमच्याशी बोलायचंय, तुमच्या जिल्ह्यामध्ये नवीन नवीन हिंदू हृदय सम्राट तयार होत आहेत,
शेवट कोण काय करतं यापेक्षा आम्ही कामाला महत्त्व देणारे माणसं आहे.
लोक हिंदुत्वाला महत्व देऊ राहिली,
शेवट आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो. आदरणीय थोरात साहेब समोर आम्ही बसलेले आहेत. शेवट आम्ही सगळे मंडळी 80% समाजकार्य आणि 20% राजकारण. हिंदुत्व कोणाला मान्य नाही, हिंदुत्व आम्हाला मान्य आहे. इथं समोर बसलेले थोरात साहेबांना हिंदुत्व मान्य आहे, आमच्या शिंदे साहेबांना पण प्रदेशाध्यक्ष साहेबांना हिंदुत्व मान्य आहे. अखंड हिंदुस्थानाला हिंदुत्व मान्य आहे. आम्हाला हिंदुत्व कुठलं मान्य आहे? छत्रपती शिवरायांचं हिंदुत्व मान्य आहे, जे 18 पगड जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन चालायला अखंड हिंदुस्थानामधील राजा होता तो म्हणजे छत्रपती शिवराय. आणि त्या राजांचा वारसा घेऊन, त्या राजांच्या त्या ठिकाणी आदर्श घेऊन आम्ही काम करतो. त्यामुळे आम्हाला छत्रपती शिवरायांचं हिंदुत्व मान्य आहे. जातीपातीमध्ये तेढ निर्माण करणारं हिंदुत्व आम्हाला मान्य नाही, आजही नाही, उद्या पण नसणार आहे.
कोण निर्माण करत तेढ?
याच्यात एक एकच मी एक सुधारणा करतो.
तेढ कोण निर्माण करत?